बाद अप्रैल के महीने में मेरे साथ दुर्घटना होने के कारण मेरा एक हाथ और एक पैर नहीं रहा।
चालत्या लोकल ट्रेनमध्ये स्टंटबाजी करणाऱ्या एका छपरी मुलाचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. त्या छपरी मुलाचा आता शोध लागलाय आणि त्याच्यासोबत जे घडलंय ते पाहून तुम्हीही चकित व्हाल. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या मुलाचं नाव आहे फरहत आझम शेख. या शेखने काही दिवसांपूर्वी रील बनवण्यासाठी मुंबईच्या शिवडी स्थानकावर हा स्टंट केला होता, ज्याला त्याच्या छपरी नंबर 2 मित्राने रेकॉर्ड केलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा या शेखच्या अंगातील रीलचा किडा शिवशिवला आणि त्याने दिवस निवडला तो 14 एप्रिल आणि स्थानक निवडलं ते मस्जिद बंदर. मात्र यावेळी त्याचं नशीब बहुतेक मागे कुर्ला स्थानकावरच ट्रॅफिकमध्ये अडकलेलं. शेखचा अंदाज चुकला आणि तो चालत्या ट्रेनमधून खाली पडला. आपल्या व्हिडिओवर एक लाईक आणि एक comment मागणाऱ्या या फरहत आझम शेखने आपला एक हात आणि एक पाय गमावला. मागे त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असताना लोकांनी त्याचा प्रचंड तिरस्कार केला होता. कित्येकांनी असंही comment केलं होतं की या अशा छपऱ्यांच्या हातपाय मोडण्याचं दुःख होत नाही, पण त्यांच्यामुळे ट्रेन लेट होतात याचं वाईट वाटतं. समाजाचे कलंक आहे ते. या अपघातातून बाकी कोणी काही शिकेल अथवा नाही, पण त्याचा तो व्हिडिओ बनवणारा मित्र छपरी नंबर 2 तो मात्र पुन्हा असला स्टंट करणार नाही एवढं नक्की. बाकी आपल्या Amhi Marathi News चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या मुलाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये लिहा.